अ, दादा, गणपतीला गावी आलेला आहात, दरवर्षी येत आहे, काय सांगाल?
कोकणवासियांसाठी गणेशोत्सव हा अतिशय महत्त्वाचा सण आम्ही हा मानतो. जगाच्या पाठीवर कोकणवासी कुठेही असला तरी सुद्धा चाकरमानी हा आपल्या गावाकडे वळतो, आपल्या घरी गणपतीरायाची पूजा अर्चना करत असतो. आणि ही एक वेळ असते ज्या वेळेला आमचं संपूर्ण कुटुंब हे एकत्र येतं आणि मला वाटतं अनेक शेकडो वर्षाची संस्कृती जपण्याचा कोकणवासी आजही प्रयत्न नव्हे तर एक चांगला जिव्हाळ्याने आजही गणेशोत्सव साजरा करतायत. आमच्या घरी देखील गणरायाचं आगमन होत असताना गणरायाकडे मागणी आम्ही एवढीच केली, प्रार्थना आम्ही एवढीच केलेली आहे की महाराष्ट्रामधला शेतकरी हा सुखावला पाहिजे, महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्याची सगळी विघ्न ह्या आमच्या बाप्पाने दूर करावी आणि त्याला चांगले दिवस, सुखाचे दिवस द्यावेत. यावर्षी पाऊस देखील अतिशय चांगला आहे आणि म्हणून महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी आम्हाला शक्ती देवो, बुद्धी देवो एवढं मी गणरायाकडे आम्ही प्रार्थना केलेली आहे.
कोकणवासी दरवर्षी ज्या मुंबई गोवा हायवेने प्रवास करतात, तर ह्या वर्षी जरा चांगली परिस्थिती आहे हायवेची आणि आपण जे म्हणलात की पुढच्या गणपतीपूर्वी असा विषय येणार नाही.
हो, नक्कीच, कारण दरवर्षी गणपतीला चाकरमानी येत असताना हा विषय निघतो आणि दरवर्षी आश्वासनं दिली जातात की हा रस्ता पुढच्या वर्षी मात्र पूर्ण होईल, पुढच्या वर्षी पूर्ण होईल. परंतु ह्यावेळेस मी देखील स्वतः त्या रस्त्याने अगदी आठवड्यातनं मी दोन तीन वेळा त्या रस्त्याने मी प्रवास करत असतो आणि ज्या जो त्रास तिथे प्रवाशांना सहन करावा लागतो याची मला पूर्णपणे जाणीव आहे. परंतु ह्यावर्षी नक्कीच प्रवास हा गेल्या वर्षीपेक्षा सुखकर झालाय आणि पुढच्या वर्षी मात्र हा जो हायवे आहे तो शंभर टक्के पूर्ण होणार आहे. दोन तीन ठिकाणीच फक्त ज्या अडचणी होत्या माणगाव आणि इंदापूरला, त्या दोन्ही अडचणी बायपास जे काढायचे होते त्या दोन्हीचं काम सध्या चालू झालेलं आहे. आणि मला वाटतं पुढच्या वर्षी मुंबई गोवा हायवेचा जो हा रायगड जिल्ह्यामधला काही ठराविक जो भाग आहे जो अडकला होता, जो थांबला होता, तो नक्कीच वेळेत पूर्ण होईल. आणि चिपळूणकडचा जो देखील जो भाग आहे त्याचं देखील काम सध्या अतिशय चांगल्या गतीने चालू आहे. पुढच्या वर्षामध्ये ते देखील पूर्ण होण्याची नक्कीच आम्हाला आशा आहे.
दादा, दरवर्षी पावसाच्या पाण्याचा फटका खेड शहराला बसतो. आपण याच्यावरती उपाययोजना चालूच आहे, मात्र ह्यावर यावरती जो आपण जो काही मास्टर प्लॅन केला तो अंमलात कधी येईल, कसं काय?
आपण पाहिलं असेल एका दिवसामध्ये जवळपास साडेतीनशे चारशे एम एम पेक्षाही जास्त पाऊस अगदी काही तीन चार तासामध्ये खेडमध्ये पडला, चिपळूणमध्ये पडला, महाडला देखील पडला. चिपळूणला शहराच्या काही भागामध्ये पाणी शिरलं, परंतु खेडमध्ये यावेळेस पाणी शिरलं नाही. जे नियोजन आम्ही केलं होतं ते अर्थातच जी काही आपली जगबुडी खाडी आहे, जगबुडी नदी काही नदीचा भाग आहे, तिथून गाळ काढायचं काम आपण जे मागील चार पाच महिन्याच्या अगोदर आपण जे चालू केलं होतं आणि त्या गाळ काढलेला असल्यामुळे मला वाटतं ह्यावेळेला पुराचा धोका हा खेड शहराचा टळला. आता त्या गाळ काढण्यावरनं काही लोकांनी त्याचं राजकारण केलं, काही लोकांनी त्याच्यामध्ये त्याची राजकीय पोळी भाजायचा प्रयत्न केला, काही आरोप करायचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु मला एका गोष्टीचं समाधान आहे की त्या खेड शहराच्या खेड शहराला जो धोका पुराचा जो दरवर्षी उद्भवत होता तो खाडीचा गाळ काढला गेल्यामुळे तो धोका टळला, ह्यावेळेला पाणी भरलं नाही. आणि एवढंच नाही, आता जवळपास आपण दोन कोटी सत्तर लाख काहीतरी आपण मंजूर केलेले आहेत, त्याच्यापैकी फक्त पंधरा वीस टक्केच काम झालेलं आहे. उर्वरित काम आता पाऊस संपल्यानंतर उर्वरित गाळ काढायचे देखील काम चालू होणार आहे. त्या व्यतिरिक्त अजून वाढीव निधी मंजूर करून घेण्यासाठी देखील प्रस्ताव मी शासनाकडे सादर केलेला आहे, म्हणजे माननीय अजितदादांकडे आम्ही तो सादर करून घेतलेला आहे आणि त्याला देखील मी मंजुरी आणलेला आहे, जेणेकरून भविष्यामध्ये कायमस्वरूपी खेडचा जो काही पुराचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागेल.
आपला लंडन.
भावना एकच आहे, ज्यावेळेस राजकीय जीवनामध्ये मी काम करत असतो, एक समाजसेवेचा हेतू ठेवून मी काम करतोय. माननीय रामदास भाईंकडनं ते शिकवण घेऊन मी काम करतोय. आज माझ्या पक्षाने मला जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी पार पडत असताना जनतेची सेवा करणं हा एकमेव भाव ठेवून मी काम करतोय. आणि ज्यावेळेस लोकमत समूहाच्या वतीने जेव्हा माझा हा सन्मान लंडन येथे करण्यात आला महाराष्ट्र रत्न म्हणून, आणि म्हणून मला वाटतं आपण केलेल्या कामाचं कुठेतरी कोणतरी नोंद घेतली, ही एक बाबच पुढील भविष्यामध्ये काम करण्याकरता ऊर्जा देण्याची आहे. आणि हा सन्मान, हा सत्कार एकटा योगेश कदमचा नाही, माझ्या सर्व सहकारी, जे सहकारी माझ्यासोबत दिवस रात्र काम करतायत, त्या सगळ्यांचा हा सन्मान आहे, त्या सगळ्यांचा हा सत्कार आहे.